मनान भरलीस गौरी आगो पापलेटवाली.
सकाळचं म्हणजे पहाट, पहाट नाही म्हणजे सकाळचंच 7 वाजता सूर्यदेवांसुद्धा आगमन झालेलं आहे. दिसतोय सूर्य.
तर मंडळी, काय चाललंय, कशात तुम्ही? आपण पुन्हा एकदा नवीन ब्लॉग सुरू करत आहोत आणि गायांची कामं आवरली होती आणि एक आपल्या वासराचा छोटासा एक गोड व्हिडिओ काढला आणि ते काढल्यानंतर मग मी निघालो ट्रॅक्टरवरती. मग झटपट सार पाडून घेतलं, मका टाकली, सार पाडून घेतलं आणि निघालो पेरणी यंत्रनी मका पेरायला. मका पेरून घेतली आणि एक ऑर्डर होती, ऑर्डरचा एक मस्त व्हिडिओ काढला आणि पुन्हा गेलो गहू पेरायला. तर तिथे आपले लहानपणाचे काही मित्र होते, तर आपल्या अशा गप्पा गोष्टी झाल्या आणि मग मी लागलो पुन्हा ट्रॅक्टरने गहू पेरायला. आणि मंडळी, एक विषय झाला होता की मी वेल्डिंग करताना माझ्या डोळ्याला लागली ती वेल्डिंग आणि रात्रभर असा डेंजर विषय झाला होता नाही का, लय डोळे दुखायचे.
क्लायंटला अर्जंट डिझाईन पाहिजे आणि माझ्या डोळ्याला वेल्डिंग लागली. जबरदस्त विषय झाला आहे. जाऊ दे, शटडाऊन करतो. डेंजर विषय.
लाईक, सबस्क्राईब वगैरे करत राहा. आपलं यूट्यूबला सुद्धा चॅनल आहे. ठीक आहे, चालतंय, बाय, भेटू पुन्हा.